नांदेड जिल्ह्यात दोन दिवसापासून सततच्या झालेल्या अतिवृष्टी व पावसामुळे विष्णुपुरी जलाशयात प्रचंड जलसाठा वाढला आहे. विष्णुपुरी जलाशयातील एकूण एकोणनव्वद टक्के भरले आहे. त्यामुळे आज सायंकाळी पाचच्या सुमारास विष्णुपुरी जलाशयात एक दरवाजा उघडण्यात आला आहे. यामध्ये बारा हजार तीनशे पंच्याहत्तर क्युमेकने गोदावरी नदी पाण्याचा विसर्ग होत आहे. नदीपात्राच्या व आजूबाजूच्या परिसरातील लोकांना जिल्हा प्रशासनाच्या वतीने सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे.